नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पीएम किसानच्या माध्यमातून आता वर्षाला सहा हजार रुपयाऐवजी वार्षिक तीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तीस हजार रुपये आता खरंच वर्षाला शेतकऱ्यांना पीएम किसानच्या माध्यमातून मिळणार का? मिळणार तर कोण्या तारखेपासून मिळणार? शेतकऱ्यांना किती रुपयाचा पुढचा येणारा विसावा हप्ता येणार? या संदर्भानं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातला संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणीस हप्ते वितरित झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या माध्यमातून आतापर्यंत सहा हप्ते वितरित झालेले आहेत. परंतु आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झाला आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची तारीख आता जवळ आलेली आहे आणि पीएम किसानचा विसावा हप्ता विसा विसावा हप्ता कधी वितरित होणार शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला पीएम किसानच्या योजनेसंदर्भात काही महत्त्वाच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले आहे की पीएम किसानच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात ते सहा हजार रुपये पुरेसे नाही आहेत. त्यामुळे आता पीएम किसानच्या माध्यमातून वार्षिक शेतकऱ्यांना तीस हजार रुपये द्यावेत अशा सूचना देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. म्हणजेच दहा दहा हजार रुपयाचे वर्षाला तीन हप्ते, म्हणजे चार महिन्याला एक हप्ता तो म्हणजे दहा हजार रुपयाचा आणि दहा दहा हजार रुपयाचे तीन हप्ते म्हणजे असे तीस हजार रुपये वार्षिक केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांना द्यावेत. आपण जर पाहायला गेलं तर देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांना आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र झालेले पात्र करण्यात आलेला आहे. याचबरोबर नमो शेतकरीच्या पुढच्या म्हणजेच नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी जवळपास आपल्या राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यानंतर शेतकऱ्यांना महत्त्वाचा आहे तो म्हणजे पीएम किसानचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा सातवा हप्ता एकत्र किंवा येण्यासाठी, हे दोन्ही हप्ते येण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कामं करायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला पहिलं काम करायचं आहे, तुमचं फार्मर I D काढायचा आहे. फार्मर I D जर तुम्ही जर अद्यापही काढलेलं नसेल तर लवकरात लवकर तुमचं फार्मर I D काढून घ्या, कारण की फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे येणारे पुढचे हप्ते येणार नाहीत. त्यानंतरचं काम आहे तुम्हाला पीएम किसानची केवायसी करायची आहे. पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर पीएम किसानची केवायसी करून घ्या.
यानंतर म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. म्हणजे शासनाचे आता इथून पुढचे कोणतेही पेमेंट येणारे असतील तर तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येतील. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक केल्याशिवाय तुम्हाला पीएम किसानचा पुढचा हप्ता येणारा येणार नाहीये. यानंतरच तुम्हाला काम करायचं आहे ते म्हणजे तुमचा लँडचा प्रॉब्लेम जो नो आहे ते तुम्हाला यस करायचा आहे, म्हणजे दुरुस्त करायचा आहे. हे तुम्हाला चार महत्त्वाची कामं करायचे आहेत आणि ही चार कामं केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाहीये. पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता कधी येणार मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, परंतु महत्त्वाची कामे तुम्हाला अगोदर सांगत आहे. यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचे कृषी मंत्री आपल्या यांच्या माध्यमातून महत्त्वाची अशी माहिती देण्यात आली आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसान संदर्भात त्यांनी महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. म्हणजे ज्या शेतकरी स्वतःहून सरेंडर झाले होते किंवा चुकीच्या पद्धतीने पीएम किसान अंतर्गत सरेंडर झाले होते किंवा बाद झाले होते, अशा शेतकऱ्यांना पुन्हा लाभ पीएम किसानसाठी दिला जाणार आहे. त्या याचबरोबर आपण जर पाहिलं गेलं तर काही शेतकरी असे आहेत की त्यांना पीएम किसानचे सतरावा, अठरावा, एकोणीसावा हप्ता मिळाला नाही किंवा मागचे भरपूर सारे पीएम किसानचे हप्ते त्या शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे मागचे राहिलेले हप्ते पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर दिले जातील अशी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे देशातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी नमो शेतकरीसाठी जवळपास त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र झाले आहेत आणि त्यापैकी जवळपास नव्वद ते नव्वद ते एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याचा लाभ मिळतो आणि राहिलेल्या दोन ते अडीच लाख शेतकरी काही त्यांच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे किंवा त्यांचे केवायसीमुळे किंवा इतर कारणामुळे ते बाद झालेले आहेत. त्यांना परत जर पात्र व्हायचं असेल तर हे जे सुरुवातीला मी तुम्हाला चार कामं सांगितले ती चार कामं तुम्हाला करायची आहे. यानंतर आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सहावा हप्ता आला नाही, मागचा पाचवा हप्ता आला नाही, चौथा हप्ता आला नाही, तर ते हप्ते राहिले असतील तर नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याबरोबर राहिले मागचे सगळे हप्ते या शेतकऱ्यांना येऊन जातील अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय, सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला सूचना दिलेल्या आहेत की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करावी. परंतु आता या सूचनाला किती प्राधान्य सरकार देते हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. केंद्रीय अर्थमंत्री सुद्धा या सूचनाला किती प्राधान्य देतात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु या पीएम ह्या जगदीप जगदीप धनखड यांच्या माध्यमातून जे काही आता पीएम किसान संदर्भात बोलण्यात आलं, आता चर्चेला उधाण आलेलं आहे. खरंच पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ व्हायलाच पाहिजे, कारण की शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये कमी उत्पन्न कमी झालेलं आहे, खर्च वाढलेला आहे. त्यामुळे पीएम किसान अंतर्गत आता वार्षिक तीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. परंतु यावरती सरकार काय निर्णय घेते हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु आता पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा देशातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. आता पीएम किसानचा विसावा हप्ता कधी येणार या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. पीएम किसानचा विसावा हप्ता या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येऊ शकतो, कारण की फेब्रुवारीमध्ये मागचा हप्ता आला होता आणि हा जून महिना चाललेला आहे, त्यामुळे कालावधी चार महिन्याचा झालेला आहे. त्यामुळे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तारीख संपत आहे, त्यामुळे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पीएम किसानचा विसावा हप्ता येणार आहे. आणि जर सरकार निधीमध्ये वाढ केली, जसं की जगदीप धनक धनखड यांनी सांगितलं, तसं जर झालं तर पीएम किसानचा विसाव्या हप्त्याचे तुम्हाला दहा हजार रुपये येऊ शकतात, नाहीतर तुमचे जे आहेत ते दोन हजार रुपये शंभर टक्के ते तर येणारच आहेत. आणि नमोचा सुद्धा जून महिन्याचा सॉरी विसावा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सॉरी सातवा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.